इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
सोने गावातील पन्नास लाख रुपयांच्या विकास कामाचं आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून करण्यात आलेल्या मिरज तालुक्यातील सोनी गावातील पन्नास लाख रुपयांचा विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा सोमवारी सकाळी संपन्न झाला. त्याचबरोबर पंडित नाना पाटील व विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सोनी व सिद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्था इमारतीचा नूतनीकरण उद्घाटन सोहळा पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तसेच माजी सरपंच ज्येष्ठ नेते पंडित नाना पाटील यांचा ऐंशीव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल संपन्न झालेल्या नागरी सत्कार सोहळ्यास माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य व पालकमंत्री सांगली जिल्हा, माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, ज्येष्ठ नेते मार्गदर्शक पंडित नाना पाटील, नूतन सोसायटी चेअरमन राजेंद्र जंगम, माजी जिल्हा परिषद सभापती राजेंद्र माळी, भाजपा विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, नूतन सोसायटी व्हाईस चेअरमन आनंदराव पाटील, करोली एमचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ अण्णा पाटील, डोंगरवाडी सरपंच दीपक शिंदे, सिद्धेश्वर पतसंस्था संस्थापक chairman M N Patil sir, Rashtrawadi Ajitdada गट जिल्हा उपाध्यक्ष विष्णू गायकवाड, माजी मार्केट कमिटी सभापती जीवन पाटील, राष्ट्रवादी अजितदादा गट मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, भाजपा मिरज तालुका अध्यक्ष युवा मोर्चा विक्रांत पाटील, युवा नेते पैलवान दादा दडस, सिद्धेश्वर पतसंस्था व्हाईस चेअरमन जनार्दन लेंगरे, कळंबीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, प्रशांत चव्हाण सर, माजी जिल्हा परिषद सदस्य मनीषा पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी युपीएससी मध्ये निवड झालेले ऋतुराज सतीश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. हर्षवर्धन चव्हाण, अभिनंदन पाटील, अंकुश राजमाने, सोनी भोसे, कळंबी, कानडवाडी, तानंग, करोलियम पंचक्रोशीतील बंधू भगिनी पत्रकार उपस्थित होते.